स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 1 जानेवारी 2026. आज आपण 1 जानेवारी ते 7 जानेवारी पर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर 1 WD पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच दिल्ली, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, गुजरात या भागातून तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज या राज्यातून राहील. तसेच इकडे तमिळनाडू आणि केरळ कमी दाबाचे क्षेत्र इकडे या भागात सक्रिय आहे, त्याच्यामुळे या भागातून सुद्धा तुरळक पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे मुंबई, ठाणेच्या आसपास, नाशिकच्या पश्चिम भागात तसेच अहिल्यानगरच्या उत्तर पश्चिम भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. आणि काल मुंबई विभागात तुरळक ठिकाणी हलके मध्यम थेंब, हलका मध्यम पाऊस काल रात्री झालेला आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 1 जानेवारीचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 7 जानेवारी पर्यंतचा. तर आज इकडे पालघर असेल, ठाणे, मुंबई, नाशिकचे पश्चिम भाग तसेच नंदुरबार, धुळे हा जो पट्टा आहे या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तो पण पाऊस सार्वत्रिक नसेल, कुठेतरी हलके मध्यम थेंब पडू शकतात. स्थानिक ढगनिर्मिती जास्त प्रमाणात नाही झाली तर पावसाची शक्यताही नाही, मात्र ढगाळलेलं हवामान या भागातून राहील. अहिल्यानगरच्या पश्चिम भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, जळगाव या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान तुम्हाला दिसून येईल, मात्र पावसाची शक्यता या भागातून नाहीये. तसेच 2 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत राज्यात पावसाची शक्यता नाहीये, मात्र ढगाळलेलं हवामान इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागातून अंशतः ढग तुम्हाला आकाशात दिसतील, पावसाची शक्यता नाहीये 5-6 जानेवारी पर्यंत. थंडीबाबत जरी पाहायचं गेलं तर थंडी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात 6-7 तारखेपर्यंत कमीच राहणार आहे. हलकी मध्यम थंडी तुम्हाला पहाटेच्या वेळी, रात्रीच्या वेळी जाणवून येईल. अजून 2 दिवसानंतर थंडीचं प्रमाण अजून कमी होण्याचा अंदाज आहे. आजचं तापमान जर पाहायचं गेलं तर विदर्भात इकडे 8 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे असेल, याच्यानंतर इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड हे जे सर्व जिल्हे आहेत, सोलापूर या भागातून तापमान हे 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. रात्रीच्या वेळी थोडीफार हे कमी होत आहे. इकडे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून ग्रामीण भागातून तापमान हे 8 अंश सेल्सिअस ते 9 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आणि शहरी भागात 9 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं सक्रिय आहे. मुंबईपासून इकडे कोकण विभाग सर्व या भागातून तापमान हे 14 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. आज थोडंफार मुंबई, ठाणे, नाशिकचे पश्चिम भाग, नंदुरबार, धुळे, रायगडचे उत्तर भाग या भागातून ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक ढगनिर्मिती जास्त प्रमाणात झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडू शकतात, अन्यथा पावसाची विशेष शक्यता नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.